आजचा आपला विषय आहे इतरांचं मन वाचण्याची, इतरांचं मन जाणण्याची कला कशी आत्मसात करावी, कशी शिकावी. आता या विषयामध्ये आपल्याला काय काय गोष्टी नीट समजून घ्याव्या लागतील ते पाहूया. आपल्या अवतीभोवती काय घडत आहे यावरून आपल्या पाठीमागे काय घडलं असावं याचा अर्थ आपल्याला लावता यायला हवा. एका गोष्टीकडे आपलं लक्ष असायला हवं आणि ती म्हणजे शरीराची भाषा, बॉडी लँग्वेज, हावभाव, चेहऱ्याची एक्सप्रेशन्स, डोळे, भुवया या गोष्टी शब्दांपेक्षा काही वेगळंच सांगत असतात. त्यामध्ये लपलेला अर्थ हा आपल्याला ओळखायचा असतो. बोलण्याची ढब, बोलण्याचा टोन, आवाजातील चढ उतार या गोष्टी खऱ्या अर्थाने समोरच्याचं मन उघडं करत असतात. असं तर नाही ना समोरची व्यक्ती ठाम आहे, अर्थात जे बोलते ते आत्मविश्वासाने आणि म्हणूनच एकदम शांत, किंवा मग समोरची व्यक्ती बिथरलेली आहे, घाबरलेली आहे आणि म्हणून उगाचच रागावून ओरडून बोलत आहे. बघा, आपण जेव्हा खोटं बोलत असतो ना, तेव्हा आपल्या आतमध्ये काही वेगळं घडतंय असं जाणवतं का? हे उदाहरण मी याच्यासाठी देतो आहे की समोरच्या व्यक्तीचं खोटं बोलणं, वागणं हे कसं काय बरं आपल्याला स्पष्टपणे पाहता येईल. कोण कसं बसलाय, जवळ किंवा दूर, किंवा फक्त स्पर्श, जसं की हँडशेक असेल किंवा पाठीवर एक थाप असेल, हसण्याची पद्धत, या प्रत्येक गोष्टी याचा काही ना काहीतरी खोल अर्थ आहे.
तो आपल्याला ओळखता यायला हवा. भेट झाली, भेट संपली तरी सुद्धा आपली मन वाचण्याची प्रक्रिया ही सुरूच राहते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवू. आणि सर्वात शेवटी एक महत्वाची गोष्ट म्हणजे या कलेचा आपल्या जीवनामध्ये सकारात्मक चांगला उपयोग कसा काय करून घेता येईल. तेव्हा मित्रांनो, जर ही कला नीट समजून घ्यायची असेल तर एवढंच करा. हे ऑडिओ बुक आहे ना, इतरांचं मन कसं वाचावं, हे ऑडिओ बुक यामधला प्रत्येक चॅप्टर आपण मन लावून ऐकूया आणि यामध्ये ज्या 10 स्टेप्स दिलेल्या आहेत त्या फॉलो करूया. एवढं केलं ना की ही कला तुमच्यापाशी आलीच म्हणून समजा आणि मग मात्र ती अनुभवातून हळूहळू समृद्ध होत जाईल. तेव्हा शिकून घेऊया आणि मग आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करूया. जर ही कला आपण नीट आत्मसात केली तर इतरांचं मन वाचता येईल, त्यामुळे अनर्थ टळेल. जी चूक आपल्याकडून झाली असती ती चूक आपल्याला थांबवता येईल आणि जीवनामध्ये अर्थपूर्ण काही चांगले अनुभव आपल्याला निश्चितच निर्माण करता येतील. धन्यवाद. खूप खूप शुभेच्छा.